Welcome to my channel. आज मी तुम्हाला बटाट्याचे वेफर्स करून दाखवणार आहे. इथे मी 5 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे मी व्यवस्थित साल काढून छिलून घेत आहे, सोलून घेत आहे. जिथे बटाटा खराब आहे तिथे चाकूने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि तुमचे वाळवणाचे कोणते कोणते पदार्थ करून झाले आहेत आणि कोणते कोणते राहिले आहेत, कुरड्या, पापड, अजून उपासाच्या चकल्या वगैरे झाल्या आहेत का ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला परत एकदा सांगते, मागच्याही व्हिडिओत मी सांगितले होते की उन्हाळी वाळवण आपल्याला करायचं आहे तेही आपली तब्येत सांभाळून, कारण आपल्या घरातले इतर मंडळी तर त्या गोष्टींचा आस्वाद घेणार आहे, तर आपल्यालाही आपली तब्येत सांभाळून त्या गोष्टीचा आस्वाद घ्यायचा आहे. त्यामुळे आपली तब्येत सांभाळून उन्हाळी वाळवण करा. इथे मी व्यवस्थित स्लायसरने चिप्स करून घेतलेले आहेत. मुलांचा हट्ट होता म्हणून काही वेफर्स मी डिझाईनचे केले आहेत आणि इथे काही वेफर्स मी या स्लायसरवर किसून व्यवस्थित आपले नेहमीप्रमाणे रेग्युलरचे वेफर्स करत आहे. तर इथे मी या डब्यामधनं व्यवस्थित बघा पूर्ण बटाटा स्लायसरवर हे घासून घेतला किंवा त्यावरती फिरवून घेतला तर व्यवस्थित असे गोल गोल चिप्स पडतात. ते मी आता छोट्या ह्या बॉक्समधून मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. जितक्या जास्त प्रमाणात तुम्ही चिप्स धुवून घेताल तितक्या जास्त प्रमाणात ती छान पद्धतीने पांढरे शुभ्र होतील आणि त्याचं स्टार्च जितकं निघून जाईल तितका बटाटा तुमचा पांढरा शुभ्र आणि स्वच्छ असं चिप्स तुम्हाला मिळतील. तर इथे मी ह्या पातेल्यातून मोठ्या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर चिप्स इथे धुवून दुसऱ्या पातेल्यात स्वच्छ पाण्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. आणि आधीचे जे मी बकेटमध्ये जे चिप्स टाकले होते तेही मी इथे ट्रान्सफर करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने उन्हाळी वाळवण करता करता आपल्याला व्यवस्थित आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. आणि हे वाळवण करत असताना तुमचेही मुलं मध्ये मध्ये लुडबुड करतात का, आई मी करू का, आई मी करू का, असे मध्ये मध्ये करतात का? माझी मुलं तर करतात. मला ते पापडही लाटू लागतात, चिप्सही वाळू घालू लागतात. तुमची मुलंही अशी कामं करू लागतात का ते मला कमेंट करून सांगा. तर मी ह्या बकेटमधले चिप्स इथे ट्रान्सफर करून घेत आहे. 2-3 पाण्याने धुतल्यावरती बघा हे बकेटमध्ये किती म्हणजे स्टार्च निघून गेल्यावर पाणी कसं गढूळ दिसतं आहे. तर ह्या मोठ्या पातेल्यातलं चिप्स पण मी इथे सगळ्यात मोठ्या माझ्याकडे जे स्टीलचं घंगाळ आहे त्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. आणि आमच्याकडे बोरचं पाणी असल्यामुळे भांड्यांना जरा असे पांढरे पांढरे डाग पडले आहे, त्यामुळे थोडं दुर्लक्ष करा तुम्ही. तर इथे मी आता हे रात्रभर तुरटी ज्या पाण्यामध्ये मला चिप्स ठेवायचे आहे त्यामध्ये तुरटी फिरवून घेत आहे. तुरटी फिरवून घेतल्यामुळे वेफर्स छान पांढरे शुभ्र मिळतील. म्हणजे 4-5 पाण्यानेही आपल्याला धुवायचं आहे, तुरटी फिरवून घ्यायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मी इथे पाणी ठेवलं आहे उकळायसाठी, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलं आहे. झाकण ठेवून उकळी काढायची आहे, त्यामुळे पटकन उकळी येते आणि गॅसची बचतही होते. छान पाणी उकळल्यानंतर मी इथे जे रात्रभर पाण्यात ठेवलेले चिप्स होते ते इथे टाकून घेणार आहे. सगळे चिप्स जे किसून घेतले त्यातले अर्धे चिप्स मी आधी याच्यात टाकून घेतले आहे. एक असे 2 बॅचमध्ये मी हे चिप्स उकळून घेणार आहे आणि हे टाकल्यानंतर मी झाकण ठेवून याला उकळी काढून घेणार आहे. 80% इथे आपल्याला हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत. आणि नंतर मी इथे चाळणीमध्ये हे वेफर्स काढून घेणार आहे. आणि थंड झाल्यावर बघा मी पॉलिथिन शीटवर असे एक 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 करून मोकळे असे वाळू घातले आहेत. हे मी ऊन आलं आहे माझ्या गॅलरीमध्ये म्हणून इथे असे वाळू घातले. फॅनखाली वाळू घातले तरीही चालतात. फॅनखाली जरी वाळू घातले तरी उन्हातही तुम्ही थोडेसे वाळवून घ्या. आणि नंतर 2 दिवसानंतर बघा हे असे वेफर्स छान वाळून तयार झाले आहेत. मी इथे तुम्हाला तळवून दाखवत आहे.
हे वेफर्स जसे वाळून दिसत आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट छान फुलून हे तयार होतात. बघा तुम्ही तळल्यावरती. आणि तेल छान तापू द्यायचं आहे. फार मोठ्या गॅसवरही हे तळायचे नाही आहे. तेल चांगलं तापून घेतल्यानंतर गॅस मंद किंवा मध्यम आचेवर ठेवा आणि व्यवस्थित हे चिप्स तळून घ्या. बघा कसे फुलून वर आलेले आहेत. असे मी बघा दुसरी बॅच एक तळून दाखवते तुम्हाला. यामध्ये पण बघा चिप्स कसे गरम तेलामध्ये छान मोठे होऊन येत आहेत आणि बघा पांढरे शुभ्रही दिसत आहेत तुम्हाला. आणि चिप्स असे खुसखुशीत झालेले आहेत. तर मी यासाठी म्हणजे हे खुसखुशीत झाले आहे तर याला आणखीन चव वाढवण्यासाठी यावर तिखट आणि मीठ टाकून घेत आहे. उपासाव्यतिरिक्त तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही यावर वेगवेगळे मसाले टाकून.